नमस्कार, परखड आणि निपक्ष ग्लोबल न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
शिवाजीनगर पोलिसांची मोठी कारवाई, अकरा लाख सोळा हजारांचा मुद्देमाल जप्त. ichalkaranji येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने यशस्वी कारवाई करत अकरा लाख सोळा हजार रुपयांच्या किमतीचे सोने जप्त केले आहे. ही कारवाई दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली असून संशयितांकडून चोरीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार आरोपींनी विविध भागातून चोरी केलेले सोने विक्रीसाठी आणल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तात्काळ सापळा रचून आरोपींना अटक केले. या कारवाईत दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. आकाश राजेंद्र देशिंगे, वय बावीस, राहणार बिरदेव मंदिरजवळ, शहापूर, तालुका हातकणंगले. अविनाश उर्फ मनोज विजय वाघमारे, वय अठ्ठावीस, मूळ राहणार पाचोडा, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर, सध्या राहणार आभार फाटा, चंदूर, तालुका हातकणंगले. ही कारवाई पोलीस निरीक्षक श्री शरदकुमार गुत्ते यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अप्पर पोलीस अधिकारी आशा अण्णाप्पा जाधव व गुन्हे शोध पथकाचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक श्री विकास पाटील व त्यांच्या पथकाने केले. पथकात पोलीस हवालदार पाटील, शिरगिरे, भोसले, भिवणे, राठोड, पवार, भोसले आदींचा समावेश होता. शिवाजीनगर पोलिसांच्या या तत्पर आणि दक्ष कारवाईमुळे चोरीचा मुद्देमाल परत मिळाला असून पुढील तपास सुरू आहे. पोलिसांचे आवाहन आहे की नागरिकांनी अशा प्रकारचे गुन्ह्याविषयी माहिती असल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे.